Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
कोणी जर म्हणत असेल आज मुंबईत आम्ही येऊ देत नाहीत, तर त्याला आम्हाला एकच सांगायचं आहे, तुमच्या बापाची घरची मुंबई आहे का? आमचा अधिकार नाही का?
आम्ही घरून पीठ वगैरे सगळे तयार, गॅस वगैरे सगळं आणलं. 2-3 महिन्याची राहायची तयारी आमची आलेली.
आम्ही कुठेही जाळपोळ करणार नाही, काही करणार नाही. आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलाचा आदेश आहे.
मुख्यमंत्र्यांनी गुलार लावून आश्वासन दिले, बाबा GR देऊ, आरक्षण देऊ.
जे काही लोक म्हणते मागच्या वेळेस फक्त वाशीतून जाऊन तुम्ही रिटर्न आला, तर वाशीतून जाऊन फक्त रिटर्न आलो, त्यावेळेस पण पाटील काही ना काही घेऊन आले.
बाधा कसा होऊ शकते साहेब? आम्ही बी हिंदू आहोत, आम्ही शांत पद्धतीने जाणार आणि शांत पद्धतीनेच परत येणार.
आजपासून गणपती उत्सवाला सुरुवात होत आहे. तुमच्या या आंदोलनामुळे गणपती उत्सवाला बाधा होईल असं वाटतं तुम्हाला?
बाधा कसा होऊ शकते साहेब? आम्ही बी हिंदू आहोत, आम्ही शांत पद्धतीने जाणार आणि शांत पद्धतीनेच परत येणार, आरक्षण घेऊनच येणार ना. आम्हाला बी, आम्ही गणपती गावाकडे बसलेत आणि मुंबईला पण आम्हाला जायला अधिकार आहे ना गणपती बघायला. काय कोणी जर म्हणत असेल आज मुंबईत आम्ही येऊ देत नाहीत, तर त्याला आम्हाला एकच सांगायचं आहे, तुमच्या बापाची घरची मुंबई आहे का? आमचा अधिकार नाही का? मग तुम्ही काय म्हणू नको म्हणता? आम्हाला एकच सांगायचं आहे, आम्ही येणार म्हणजे येणार, 1000% येणार आणि 1000% आरक्षण घेऊनच गावाकडे वापस येणार.
आम्ही घरून पीठ वगैरे सगळे तयार, गॅस वगैरे सगळं आणलं. 2-3 महिन्याची राहायची तयारी आमची आलेली.
आज गणेश चतुर्थी आहे, सगळीकडे गणपतीचा उत्सव जो आहे तो साजरा होणार आहे. काय वाटतं तुमच्या या आंदोलनामुळे बाधा निर्माण होईल का त्याला?
नाही, कोणालाही त्रास होणार नाही. आमचं आंदोलन हे अत्यंत शांततेत जाणार आहे. कोणालाही आंदोलनाचा त्रास होणार नाही. परंतु आमच्या मराठा जर कोणी छेडछाड सरकारने जर प्रयत्न केला तर ते आमचे जरांगे पाटील निर्णय घेतील.
बरं दादा, काय सांगणार, कसा उत्साह आहे आजचा?
खूप मोठ्या प्रमाणात उत्साह आहे. गेल्या वर्षी आम्ही मुंबईला गेलो होतो, त्यापेक्षा 5 पटीनं ही संख्या मुंबईला निघाली आहे. आणि ज्या गेल्या वेळेस ज्या आम्हाला म्हणजे धोका निर्माण झाला होता की अध्यादेश काढला पण अंमलबजावणी केली नाही, यावेळेस आम्ही तसं करणार नाही. जोपर्यंत अंमलबजावणी सरकार करणार नाही तोपर्यंत आम्ही मुंबईमध्ये ठाम बसणार आहोत. आणि आम्ही यावेळेस 1 महिना नाही 2 महिन्याचं राशन सोबत घेऊन निघालो आहोत. आणि आज गणेश चतुर्थी निमित्त आज आम्हाला गणपती बाप्पाचा आशीर्वाद पण लागणार आहे. आम्ही कुठेही जाळपोळ करणार नाही, काही करणार नाही. आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलाचा आदेश आहे, शांततेत जायचं आणि शांततेतच वापस यायचं.
यापूर्वी देखील तुम्ही मुंबईला गेले होते, वाशीपर्यंत तुम्ही गेले होते.
हो हो,
मनोज जरांगे पाटलांनी यापूर्वी 6 वेळेस उपोषण केलेत, मात्र 6 वेळेस सरकारने आश्वासनं दिली. असं यावेळेस होऊ शकतं का?
नाही नाही, यावेळेस आम्ही गेल्या वेळेस आमची फसवणूक झाली, यावेळेस कधीच फसवणूक होणार नाही, काहीच नाही. आदेश सरकारने आदेश काढला आणि अंमलबजावणी करेपर्यंत आम्ही मुंबईमध्ये ठाम बसणार आहोत. आणि काही जरी झालं तर मुंबईमध्ये आम्ही घुसणार म्हणजे घुसणार.
अगदी बरोबर. मागण्यांची अंमलबजावणी झाल्याशिवाय आम्ही मुंबईतून परतणार नाही असा एक इशारा जो आहे तो या बांधवांकडून दिला जात आहे. त्याला काय सांगणार?
कसं आहे, गेल्या 40 वर्षापासून मनोजदादा जरांगे उपोषणामध्ये आहेत. कारण का मराठा समाज हा सर्वांचा सर्व एकत्रितपणे आलेला आहे आणि मराठा समाज आता मागे हटणार नाही. कारण का शांततेच्या मोर्चामध्ये सर्व मराठा समाजात गणेश चतुर्थीनिमित्त सर्व मराठा समाज आलेला आहे आणि मुंबईमध्ये जाईल. कारण का गेल्या वेळेस प्रत्येक पाठीमागल्या मुंबईला जाते वेळेस आश्वासन दिले की बाबा आरक्षण देऊ, GR देऊ, पण ह्यावेळेस चुकीचा निर्णय आता कोणता पण घेतणार नाही. कारण का पाठीमागे गेल्या मुख्यमंत्र्यांनी गुल्हार लावून आश्वासन दिले बाबा GR देऊ, आरक्षण देऊ. कारण का सरकारवर पण मनोजदादांनी विश्वास ठेवलेला आहे, बा सरकारला असं कसं आपल्याला घेता येईल, त्यामुळे ह्यावेळेस आम्ही शांततेच्या मार्गाने जाणार आहे.
म्हणजे मागण्यांची अंमलबजावणी झाल्याशिवाय तुम्ही परतणार नाही.
नाही, परत येणार नाही, कारण का आमचा ठाम निर्णय आहे.
दादा, काय सांगणार, कुठून आले तुम्ही आणि कशी तयारी केली?
मी जालन्यावरून आलेलो आहे. आमच्या गावातून कमी 60 ते 65 गाडी आहे. आणि जे काही लोक म्हणते मागच्या वेळेस फक्त वाशीतून जाऊन तुम्ही रिटर्न आलात, तर वाशीतून जाऊन फक्त रिटर्न आलो त्यावेळेस पण पाटील काही ना काही घेऊन आले. तेव्हा कायदा सुधारित करायला थोडा वेळ लागत होता, त्या टायमाला ते करून आलो, त्याचं एक कागद आलेला आहे. आणि आज आम्ही 60 ते 65 गाडी घेऊन चाललोय आणि आम्हाला आरक्षण जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत आम्ही येणार नाही. आणि आता जे लोक म्हणतात की गणेश भक्तांसाठी तुम्ही येऊ नका, त्यांची खोळंबेल होईल, तर त्यांना सांगतो, पाटलांनी त्यांनी 3 महिन्याचा वेळ मागितला होता, पाटलांनी त्यांना 4 महिन्याचा वेळ दिला, तर तेव्हापर्यंत ते झोप घेत होते का? म्हणजे राज्यकर्ते झाले बहिरे, आम्हाला अंमलबजावणी पाहिजे सगळे सोयरे. फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे. आणि आदरणीय जे मनोज दादा जे बोलतील त्यांचा आमच्यासाठी अंतिम निर्णय त्यांचा असेल.
अगदी बरोबर आहे. दादा, तुम्ही कुठून आले?
मी नांदेड जिल्ह्यातून आलेला आहे, नागनाथ व्यंकटराव जामगे. मी शेतीतले पूर्ण काम सोडून जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मुंबईहून परत घराकडे जाणार नाही, ही निश्चित आहे आपलं.
कशी तयारी केली आहे? सध्या पाण्या पावसाचे दिवस आहे, मुंबईमध्ये चांगला पाऊस बरसतो, जोरदार पाऊस असतो त्या ठिकाणी. मग असं असताना तुम्ही राहायची व्यवस्था कशी आहे, राहणार कसं तिथे?
साहेब, आम्ही चिखलामध्ये पण राहू शकतो, कारण आम्ही शेतकरी आहोत. फक्त आम्हाला आरक्षण पाहिजे, कारण रात्रंदिवस कष्ट करून आम्ही लेकराला पैसे भरायचे, आमची ऐपत सुद्धा राहिली नाही, तरी पण आम्हाला मजबुरीने लेकरं शिकवावं लागले. पैशाची फार गरज आहे आज, आणि हे आरक्षण जर मिळालं तर आम्हाला पैसे जर आमचे वाचले तर आम्ही थोडं आमचे लेकरं बाळ कुठे लागले तर आम्ही सुखी होऊ शकतो. ह्याच्याशिवाय
आज गणपती उत्सव आहे, आजपासून गणपती उत्सवाला सुरुवात होत आहे. तुमच्या या आंदोलनामुळे गणपती उत्सवाला बाधा होईल असं वाटतं तुम्हाला?
बाधा कसा होऊ शकतो साहेब? आम्ही बी हिंदू आहोत, आम्ही शांत पद्धतीने जाणार आणि शांत पद्धतीनेच परत येणार, आरक्षण घेऊनच येणार ना. आम्हाला बी, आम्ही गणपती गावाकडे बसलेत आणि मुंबईला पण आम्हाला जायला अधिकार आहे ना गणपती बघायला. काय कोणी जर म्हणत असेल आज मुंबईत आम्ही येऊ देत नाहीत, तर त्याला आम्हाला एकच सांगायचंय, तुमच्या बापाची घरची मुंबई आहे का? आमचा अधिकार नाही का? मग तुम्ही काय म्हणू नको म्हणता? आम्हाला एकच सांगायचंय, आम्ही येणार म्हणजे येणार, 1000% येणार आणि 1000% आरक्षण घेऊनच गावाकडे वापस येणार.
अगदी बरोबर. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर मराठा बांधवांनी या ठिकाणी निर्धार केलेला आहे की जोपर्यंत मागण्यांची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आम्ही परत आमच्या गावी परतणार नाही आणि यावेळेस या आंदोलनादरम्यान आम्ही आमच्या मागण्यांची पूर्ण अंमलबजावणी करूनच गावी परतू असा इशारा या माध्यमातून सरकारला मराठा बांधवांनी दिलेला आहे. गौरव साळी, मुंबई तक, अंतरवाली सराटी.